तर बघा मैत्रिणींनो, मस्त गरमागरम मजेदार चवीचं शरीरासाठी हेल्दी असं आणि मुलंसुद्धा मागून मागून पितील असं हिवाळ्यात पावसाळ्यात आपण जर केलं आणि पिलं तर मन अगदी तृप्त होईल असं टोमॅटो सूप आज आपण करणार आहोत. तर बघा, हॉटेलमध्ये यामध्ये दाटसर होण्यासाठी कॉर्नफ्लॉवर टाकतात, आपण फक्त टोमॅटोची चव असणारं सूप बनवणार आहोत. तर मस्त असं आंबट गोड तिखट असे चवीचं हे टोमॅटोचं सूप हेल्दी शरीरासाठी लहानांपासून मोठ्यांपर्यंत असणारं आपण टोमॅटो सूप करणार आहोत. चला तर मग कसं करायचं ते पाहूयात. तर बघा, पहिल्यांदा मी सहा ते सात टोमॅटो घेतलेले आहेत, मस्त लालबुंद ताजेतवाने रसरशीत असे सात टोमॅटो घेतलेत आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता याचा आपण सूप बनवणार आहोत. आता पहिल्यांदा आपण आता हे टोमॅटो शिजवून घ्यायचेत. तर गॅसवरती मी भांड्यामध्ये टोमॅटो बुडतील इतपत पाणी ठेवलेलं आहे उकळायला. आता उकळी येण्याच्या अगोदरच आपण आता टोमॅटो त्यामध्ये टाकायचे. आता सगळे टोमॅटो त्यामध्ये टाकून आपण त्यावरती ठेवायचं झाकण. दोन ते तीन मिनिट आपण मध्यम गॅसवरती हे शिजवून घ्यायचं आहे. तर बघूयात काढून. तर बघा, आता सगळे टोमॅटो जे आहेत मस्त साल त्याची अगदी निघायला आलेली आहे, त्याला मस्त असे उकललेले आहेत, पण एक टोमॅटो अजून शिजायचं बाकी आहे. आपण त्यावरती पुन्हा झाकण ठेवून दोन मिनिटासाठी पुन्हा शिजवून घेऊयात. आता ते पण टोमॅटो छान असं शिजलेलं आहे. बघा, ही साल तुम्ही बघू शकताय, अगदी हलक्या हाताने निघेल असे शिजलेले आहेत. तर आता आपण गॅस करणार आहोत बंद. आणि आता हे बंद केल्यानंतर आपण हे गरम पाणी काढून बाजूला टाकून देणार आहोत आणि त्यामध्ये गार पाणी टाकायचं आहे, म्हणजे थोडेसे लवकर थंड होतील. तर आता थंड झाल्यानंतर आपण काढणार आहोत टोमॅटोची साल. आता ही साल नाही काढली तरी चालेल, कारण आपण नंतर पुन्हा गाळूनच घेणार आहोत, पण लगेच हलक्या हाताने निघतीये, त्यामुळे लगेच मी सगळे काढून घेते, म्हणजे गाळायलासुद्धा सोपं जाईल. तर बघा, अगदी हलक्या हाताने ही साल लगेच बाजूला निघतीये. तर अशा पद्धतीने सगळ्या टोमॅटोची साल आपण काढून घेतलेली आहे. तर बघा, आता आपण मिक्सरवरती हे सगळे टोमॅटो फिरवून घ्यायचे. तर बघा, आता टोमॅटोची मी प्युरी करून घेतलेली आहे. सगळे टोमॅटो मस्त असे बारीक झालेले आहेत, दाटसर प्युरी झाली. आता यामध्ये काय फक्त बिया आणि दाट घट्टसर किंवा कडक जो टोमॅटोचा भाग आहे तोच राहिलेला आहे. आता आपण एका चाळणी किंवा गाळणीने गाळून घ्यायचा आहे. तर आता चमच्याने हलवून घेऊयात, म्हणजे सर्व प्युरी आपली मस्त गाळून खाली येईल भांड्यामध्ये.
तर आता बघा ही सगळी प्युरी आपण छान अशी गाळून घेतलेली आहे. तर बघा टोमॅटोची बी आणि टोमॅटोचं जे कडक भाग असेल तोच वर राहिलेला आहे. बघा प्युरी मस्त अशी घट्ट आहे. तर आता ज्या भांड्यामध्ये आपल्याला टोमॅटोचं सूप करायचं आहे ते भांडं मी गॅसवर ठेवलेलं आहे. तर शक्यतो तुम्ही स्टीलचंच भांडं घ्या. आता तुमच्याकडे जर जिरी पूड नसेल तर तुम्ही हे फोडणीसुद्धा देऊ शकताय. बटर टाकून जिऱ्याची तुम्ही फोडणी द्या अगोदर. तर माझ्याकडे जिऱ्याची पावडर आहे त्यामुळे मी डायरेक्टच त्यामध्ये टोमॅटो प्युरी टाकलेली आहे. आता हवं तसं आपण थोडं थोडं अंदाज घेत त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. जेवढं तुम्हाला घट्ट पातळ हवं आहे ते पहिल्यांदा पाणी टाकून घ्यायचं आहे. तर हे सूप जे असतं ते पातळसर असतं, मी थोडंसं दाटसर ठेवलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अजून थोडंसं पातळ करू शकता. आता आपण पाणी टाकल्यानंतर आपण आता अंदाज घेत घेत त्यामध्ये आपल्याला जे मसाले घालायचे ते त्यामध्ये टाकायचे. बघा आता या अशा पद्धतीने तुम्ही त्याचं टेक्स्चर बघू शकताय. अशा पद्धतीने मी पाणी टाकलेलं आहे. जवळपास दोन ते तीन बाऊल भरतील एवढं सूप तयार होईल. आता अगदी चिमूटभर मी लाल तिखट टाकले. लहान मुलांना जर प्यायचं असेल तर तुम्ही तिखट नाही टाकलं तरी चालेल. आता चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. नंतर थोडीशी मिरपूड टाकली आणि एक चमचा मी गूळ घातला आहे. तर तुम्हाला चव जर आंबट गोड हवी असेल तर गूळ गूळ तुम्ही थोडासा अजून जास्त वाढवू शकता. आणि भाजलेल्या जिऱ्याची पूड मी त्यामध्ये टाकलेली आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मंद गॅसवरती एक छान अशी उकळी आणून घ्यायची या सुपाला. मस्त गरमागरम पिल्यानंतर अगदी घशाला पण छान आणि आपल्यालासुद्धा मस्त वाटेल असं हे सूप तयार होणार आहे. तर आता एक छान उकळी आणायची. आपण दाटसर होण्यासाठी त्यामध्ये काहीही घालणार नाही आहोत, असंच आपण फक्त टोमॅटोच्या चवीचं हे सूप बनवणार आहोत. तर बघा आता मस्त उकळी आली, मी गॅस बंद केलेला आहे. तयार झालेलं आहे आपलं सो टोमॅटोचं मस्त असं सूप. तर गरमागरम हे सूप आपण एका बाउलमध्ये सर्व करूयात. तर आता त्यामध्ये टाकायचं आहे बारीक चिरलेला कच्चा कांदा, नंतर एकदम बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मस्त कडक अशी तळलेली छान शेव. तुम्ही फरसाणसुद्धा टाकू शकता. तर बघा आता बाजारामध्ये मस्त लालबुंद टोमॅटो विकायला येतात, त्यावेळेसही तुम्ही घेऊन हे सूप बनवू शकता किंवा हिवाळ्यात पावसाळ्यात गरमागरम चहाच्या ऐवजी तुम्ही हे सूप पिऊ शकता. मुलांना काय मोठ्यांनासुद्धा नक्कीच आवडेल असं हे सूप बनतं. आणि यामध्ये अजून तुम्ही आल्याचा रस अगदी पाव चमचा जर घातला तर अतिशय टेस्टीसुद्धा अजूनही होतो. आता तुम्हाला हे जर व्हिडिओ माझे आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.